लक्ष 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 लक्ष.
सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी जलदगतीनं उपाययोजना कराव्यात. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम. आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या अनुषंगाने गर्दीचं नियोजन व सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्ही यंत्रणा पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यासाठी आवश्यक उपाययोजना जलदगतीनं कराव्यात, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी बैठकीत दिल्या. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी नाशिक महानगरपालिका, स्मार्ट सिटी व त्र्यंबकेश्वर नगर परिषद यांच्यातर्फे कुंभमेळा दृष्टीने कार्यान्वित करण्यात येणाऱ्या सीसीटीव्ही यंत्रणेच्या सादरीकरणाद्वारे आढावा घेतला. ते म्हणाले की, शहरात सद्यस्थितीत एक हजार तीनशे सीसीटीव्ही स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बसवण्यात आलेले आहेत. यापेक्षा आवश्यकतेनुसार व निकष लक्षात घेऊनच शहरात व त्र्यंबकेश्वर येथे सीसीटीव्हीची संख्या वाढवून एकतीस मार्चपर्यंत ते कार्यान्वित करावेत. नाशिक व त्र्यंबकेश्वर येथे साधुग्रामसाठी निश्चित जागा उपलब्ध करून तसा प्रस्ताव सादर करावा. आग प्रतिबंधासाठी पोलीस व महानगरपालिका व आग प्रतिबंधक यंत्रणा यांनी समन्वयाने धोकादायक स्थळे निश्चित करावीत, अशाही सूचना त्यांनी केल्या. कुंभमेळा यशस्वीतेसाठी येणाऱ्या काळात प्रयागराज येथे अभ्यास दौरा आयोजित करण्यात येणार असल्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी यावेळी सांगितले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.